News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
त्यांनी गृहमंत्र्यांनी
तर आता जे आहे ते पोलीस त्याचा तपास करतील, त्याचे लोक जे आहेत आता जे काही बोलतात त्याचा अभ्यास पोलीस डिपार्टमेंट करेल.
सर, पण अ, नाव तुमचे जुने सहकारी आहेत राजेश टोपे, त्यांचं पुढे येत आहे की त्यांच्यामुळे कुठेतरी फूस मिळालेली आहे जरांगेंना.
हे बघा, आता हे सगळं काय बाहेर येईल हळूहळू. एकदा पोलिसांनी लक्ष घालायला सुरुवात केली की सगळं बाहेर येईल की नक्की काय आहे.
पण ते सर स्क्रिप्ट लिहिली आहे असं म्हणताय, ते विरोधकांची काही दोन मोठ्या नेत्यांची नावं घेतली, ज्याच्यात तुम्ही ज्यांना विठ्ठल मानता त्या पवारांचं सुद्धा नाव आहे.
मला माहित नाही आहे. काय पोलिसांना आता त्यांचं काम करू द्या ना जरा.
तर सलाईनमधून वीज प्रयोग झाला हा गंभीर आरोप त्यांनी गृहमंत्र्यांवरती केला.
मेरे आता अशा हास्यास्पद आरोपांना मी काय उत्तर देऊ? हे प्रश्न सुद्धा विचारणार.
पण सर, जुने सहकारी जे आंदोलन स्वतः जरांगे करतो, त्यांचे जुने सहकारी आता समोर येऊन त्यांच्यावर आरोप करतायत, त्यामुळे हा.
हे बघा, आता मला मेहरबानी करून मी मगाशीच सांगितलं की मला आता त्या जरांगेवर प्रश्न विचारू नका. खूप काम आहे, अधिवेशन सुरू आहे, कशाला मला विचारताय? आणि मी मागे मागेच मगाशीच सांगितलं की आता काही नाटकांचं स्क्रिप्ट वगैरे लिहायला सुरुवात झालेली आहे माझी. एक जे आहे ते रायगडाला जाग येते त्या धर्तीवर जेव्हा होम डिपार्टमेंटला जाग येते, आणि दुसरं श्रीकांत मोघे साहेबांचं एक नाटक होतं सीमेवरून परत जा. तर या दोन नाटकाची जवळजवळ सध्या मी करतोय. मला वेळ नाही आता त्याचा.
देवेंद्र फडणवीसांवर आहे का?
सर, या या नाटकाचा सर, या नाटकाचा शेवट काय असेल?
सर, याचा संबंध काही जरांगेशी आहे का? सर, या सगळ्याचा स- ज- संबंध जरांगेशी आहे का?
या नाटकाचा ज्या स्क्रिप्ट तुम्ही म्हणताय त्याचा शेवट काय असेल?
आता सध्या सुरू आहे आता.
सर, म्हणजे स्क्रिप्ट तुम्ही लिहिताय
सर, मनोज जरांगे पाटिल का जिस तरीके से
पडदा कधीपर्यंत पडेल सर?
सर? सर, स्क्रिप्ट तुम्ही लिहिताय सर?
या नाटकावरती पडदा कधीपर्यंत?
या स्क्रिप्ट तुम्ही लिहिताय याची? सर, राज्य सरकार
ते पडलं यार.
सर, जिस तरीके से मनोज जरांगे पाटिल कल से ये आरोप लगा रहे हैं कहीं ना कहीं, क्या देखते हैं इसको?
सर, राज्य सरकारमध्ये आपण एकमेव मंत्री होता ज्यांनी सुरुवातीपासून जरांगेंना विरोध केला होता.
अरे मैं क्या देखूं, उसमें देखने लायक कुछ है भी नहीं है ना, उसका कुछ सुनने लायक है.
ये बूम खाली लेना जी.
अब ये पहले से मैं बात कर रहा हूँ, मगर अभी जो लोगों के ध्यान में आया है
ते सोड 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 टीव्ही.
कि ये जो है, ये जैसे कि जो है हम हम लोग जो मराठी में कहते हैं कि जो बजरंग बली की पोस्ट जैसे बढ़ती जाती है बढ़ती जाती है, ऐसे ही जो है ना इसकी एक एक मांगे जो है बढ़ती जा रही है. अब ये सब लोगों के ध्यान में आया है कि किस ढंग से जो है गालियां बक रहा है, मुख्यमंत्री को भी गालियां बक रहा है. मराठा समाज को अलग आरक्षण देने के बावजूद जो सारे सरकार को, सारे लोगों को गलत सलत जो है गालियां बक रहा है. तो अब सब लोगों के ध्यान में आया है. एक तो उसकी कुछ शिक्षा नहीं है, उसका कुछ अभ्यास नहीं है, उसको कानून कुछ समझता नहीं है. अब करे तो करे क्या? अभी अभी सब लोग जो है पुलिस सब उसमें ध्यान दे रही है कि भाई क्यों ऐसा जो है बर्ताव कर रहा है. तो देखते हैं क्या होता है.
सर, तुम्ही म्हणताय गृह विभागाला जेव्हा जाग येते, गृह विभाग विभागाला उशिरा जाग आली आहे का सर?
राज्यामध्ये जाळपोळ चालू होते, रास्ता रोको चालू होते, आज जालन्यात पण बस झालेली आहे पुन्हा एकदा.
गृह विभागाला उशिरा जाग आली आहे का
तुम्हाला वाटत नाही सरकारला अशा प्रकारे ब्लॅकमेलिंग केलं जातंय?
आता हे पोलिसांनी जे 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 अशा कायदा हातात घेतील, पोलिसांचं काम आहे की त्यांनी अशा लोकांवर कडक कारवाई केली पाहिजे.
सर? गृह विभागाला उशिरा जाग आली असं नाही का वाटत आहे तुम्हाला?
तर आता जे आहे ते म्हणतात त्याप्रमाणे कोण आहे, काय आहे, आता त्याच्याच आजूबाजूचे लोक काय बोलतायत तर पोलीस चौकशी करतील आणि मग त्याच्यावर काय काय निघतं ते आपण बघू.
सर, गृह विभागाला उशिरा जाग आली असं नाही का वाटत आहे तुम्हाला? गृह विभागाला उशिरा जाग आली असं नाही वाटत आहे?
ते झालं तेवढं झालं, आता काय नाही.